प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये मोठी रोकड पकडली, उमेदवाराचा मुलगा पकडला. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या मालकीच्या वाहनातून MH 12 UV 2525 या वाहनामध्ये 2 लाख रुपयांची रोकड आणि वाहन जप्त करण्यात आलंय. अहिल्यानगर शहरातील आयुर्वेद कॉर्नर येथे नाकाबंदी दरम्यान कोतवाली पोलिसांनी ही कारवाई केली. नागवडे यांच्या वाहनात त्यांचा मुलगा दिग्विजय राजेंद्र नागवडे, वय 20, राहणार वागंदरी, तालुका श्रीगोंदा, विनेश राजसिंह शिर्के, वय 26, राहणार बाबुर्डी, तालुका श्रीगोंदा, ईश्वर अंबर मेहत्रे, वय 25, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा, अविनाश बाळू इथापे, राहणार श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा असे चौघा जण शुक्रवारी आयुर्वेद कॉर्नर येथून जात असताना पोलिसांनी वाहनांची तपासणी केली. यावेळी विनेश शिर्के यांच्याजवळ 1 लाख रुपये, अविनाश इथापे यांच्याजवळ 50,000 रुपये, ईश्वर मेहत्रे यांच्याकडे 50,000 रुपये अशी 2 लाखांची रोकड आढळून आली. या रकमेबाबत त्यांनी असमाधानकारक उत्तर दिल्यानं तसेच निवडणूक आयोगाच्या निदर्शनानुसार 50,000पेक्षा जास्त रक्कम जवळ बाळगल्यास तसेच निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 50,000पेक्षा जास्त रक्कम जवळ बाळगण्यास निर्बंध असल्यानं पोलिसांनी सदर रक्कम आणि स्कॉर्पिओ वाहन हे जप्त केलंय. सदर रकमेबाबत चौकशीसाठी ती रक्कम समिती वर्गाकडे वर्ग करण्यात आली आहे, असं यावेळी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितलं. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.